पवारांना अंदाज आला, दादांचा पक्ष हायजॅक करण्याचे प्रयत्न सुरू. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास कोण आहेत ते तीन अडथळे? नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली असून पक्षाचे ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या संभाव्य विलीनीकरणाबाबत केलेल्या विधानामुळे नव्या चर्चांना उधाण आले. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चर्चांना शरद पवारांच्या वक्तव्याने अधिकृत दुजोरा मिळाल्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्या ही अजितदादांची इच्छा होती. बारा तारखेला निर्णय जाहीर होणार होता असा शरद पवारांनी गौप्यस्फोट केलाय. पण त्याआधीच अजितदादांचं विमान अपघातात मृत्यू होतो आणि आता पटेल, bhujbal व तटकरे हे पवार फॅमिलीला अंधारात ठेवून sunetra pawar यांच्या शपथविधीची घाई करून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये म्हणून पुरेपूर प्रयत्न करताना दिसत आहेत. एकंदर प्रकरण फारच गंभीर आहे. दादा म्हणालेच होते, बेट्याहो राजकारण लय वंगाळ आहे. दरम्यान या घडामोडीनंतर ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांची भूमिका अत्यंत सावध असल्याचं पाहायला मिळत आहे. शरद पवारांच्या विधानावर प्रतिक्रिया विचारण्यात आली असता तटकरेंनी थेट भाष्य टाळले. मला या विषयावर आता काही बोलायचं नाही. आज विधिमंडळ पक्षाची बैठक आहे, या विषयावर नंतर बोलता येईल असे म्हणत त्यांनी मौन पसंत केले.
शरद पवारांनी वक्तव्य केलेलं आहे की गेल्या चार महिन्यापासून विलिनीकरणासंदर्भात चर्चा सुरू होती.
नाही, मला या विषयावरती आता काही बोलायचं नाही आहे. आज विधिमंडळ पक्षाची बैठक आहे, आम्ही सगळेजण बसू आणि मग या विषयावरती नंतर आम्हाला बोलता येईल.
sharad pawar यांनी याच पत्रकार परिषदेत sunetra pawar यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीबाबत आपल्याला कोणतीही कल्पना नसल्याचे सांगितले. ajit pawar यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदासाठी sunetra pawar यांच्यासह praful patel यांचं नाव चर्चेत आहे. praful patel हे सध्या राष्ट्रवादीच्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. अशातच sunetra pawar यांच्यावर उपमुख्यमंत्रीपदाची धुरा आल्याने पक्ष संघटनेला त्या कितपत वेळ देऊ शकतील असा मुद्दा पुढे करत praful patel यांच्याकडून राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावर दावा सांगितला जाऊ शकतो. या पार्श्वभूमीवर raj ठाकरेंनी रोखठोक भूमिका मांडली. महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात फार विचका झाला आहे. त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, पण तरीही आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मराठी असावा, पाटील असावा, पण पटेल नाही. दरम्यान raj thackeray यांच्या या भूमिकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय घडामोडी घडतात, दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा पुढे जाते का, पक्षाला नवं नेतृत्व मिळणार की praful patel हेच राष्ट्रवादीचं अध्यक्षपद आपल्याकडे खेचून आणण्यात यशस्वी होणार, हे सगळं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अजून राष्ट्रध्वज अर्ध्यावर आहेत. तीन दिवसाचा शासकीय दुखावटा आहे. हिंदू धर्मानुसार विधी असतात, ते सर्व राहिले आणि या तिघा चौघांनी sunetra pawar यांना शपथविधी दिला. राज्यात मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री असताना असं काय राज्यावर संकट आले होते? अजितदादा यांना मरणानंतर सुद्धा शांतता मिळाली नाही.
त्यांना आपल्या चुकीची शिक्षा एवढी मोठी नियतीने द्यायला नको होती.
नाही, असं आहे की ब्लॅक बॉक्स मिळाला की बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील. विमानात प्रचंड आवाज येत होता आणि त्यानंतर ते विमान खाली कोसळलं. याच्याबद्दल ब्लॅक बॉक्समध्ये तपशील असेल आणि त्याच्यात बराचसा उजेड पडेल अशी अपेक्षा आहे. पायलटचं शेवटचं बोलणं काय आहे तेही ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होतं, त्यावरून आपल्याला कळेल की नक्की काय झालं. आता ते ब्लॅक बॉक्समध्ये आहे ते सगळं सत्य बाहेर आलं तर मग आपल्याला त्यावर निष्कर्ष करता येईल. पण असा मी यापूर्वी अपघात बघितलेला नव्हता. हे एकमेव असा अपघात आहे एवढ्या लो लेवलला आलं, हे धावपट्टीला धडकलं आणि मग त्याचा स्फोट झाला तर समजू शकतो. पण हे वरून विमान गरगर फिरून खाली पडणं हे मला कळलं नाही कसं, आणि मी काय त्यात एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे एक्सपर्टचा व्ह्यू महत्त्वाचा आहे. पण ब्लॅक बॉक्समध्ये ज्यावेळी आपल्याला बॅक ब्लॅक बॉक्स मिळेल त्यावेळी आपल्याला नक्की कळेल की काय कशामुळं कधी झालं.
सत्तर ऐंशी टक्के लोकांच्या मनामध्ये संशयाचं वात वारं आहे. संशय उद्भवतोय की दादांचा अपघात कसा होऊ शकतो असा. एक उपमुख्यमंत्री आहेत, व्हीव्हीआयपी व्यक्ती आहे, मग ते पायलट असेल, विमानाची तांत्रिक तपासणी असेल, तिथं धुकं नव्हतं तरी पण काल बातम्या पेरल्या गेल्या की धुकं आहे. मग अशा पद्धतीने तिथे जे काही विमानाची तांत्रिकता असेल किंवा पायलटच्या चुका झाल्या नाही झाल्या, अनेक गणित आहेत. आज काही बातम्या येत आहेत की जो ओरिजिनल पायलट तिथं जो यायचा होता तो ट्रॅफिकमध्ये म्हणे अडकला आणि म्हणून ऐनवेळेस दुसरा कपूर नावाचा पायलट तिथे घेतला गेला. अशा काही वेगवेगळ्या गोष्टी बातम्या पुढे येत आहेत. ह्या सगळ्या बातम्या आणि हे सगळे धागे जर का आपण एकमेकात गुंफले, सगळे टिंब जर का एकमेकाला जोडले तर निश्चित शंभर टक्के माझ्यासारख्या सत्सग विवेक बुद्धी असलेल्या माणसाला याच्यात संशय निर्माण होतोय. आज जे अजितदादांचा फ्लेक्स लावून मतं मागतात, अजितदादांचे आम्ही आहोत असं सांगतात, अजितदादांच्या नावाने सत्ता उपभोगतात, ते अजितदादाच्या पक्षाचे कुणीही प्रमुख नेते किंवा आमदार त्या ठिकाणी मला दिसले नाहीत आज दादांच्या राखेच्या कार्यक्रमाला. परंतु काही मंडळी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटत होती त्याच वेळेस. सत्ताकारण, उपमुख्यमंत्री कोणाला करायचं, पक्षाचा अध्यक्ष कोणाला करायचं, ह्या सगळ्या रणनीती आणि व्यूहनीती ठरवण्यासाठी रणनीती ठरवण्यासाठी काही मंडळी मात्र मुंबईत व्यस्त होती. हे सगळं ऐकून वाईट वाटतं की दादांची अजून चिता विझली पण नाही, तोच इकडे तुम्ही सत्तेची समीकरणं आणि पक्ष कुणी ताब्यात ठेवायचा, काय करायचं याची समीकरणं जुळवता. जनाची नाही मनाची तरी थोडीफार लाज वाटायला हवी होती. कुठल्या याच्यावर आपण चितेवर सुद्धा राजकारणाचा फायदा घेणार तुम्ही?
कुठली सत्ता पिपासूपणा हा कुठला कुठल्या तत्वात बसतो, कुठल्या संस्कृतीत बसतो असा मला प्रश्न पडला. वेदना होत आहेत, कारण अजितदादासारखा नेता गेल्यानंतर अजितदादांच्या सत्तेचे लाभार्थी जे कोणी झालेले असतील त्यांना काहीच कसं वाटलं नाही या संदर्भात. जे कोणी सत्तेची दलाली करू पाहतायत यांना लोकांनी ओळखायला हवं. दादांच्या मातोश्री वयोवृद्ध आहेत, त्या कशा सावरणार? आदरणीय पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, कसं सावरतील? काय म्हणत असतील पवार साहेबांचा आत्मा काय म्हणत असेल? तोही माणूसच आहे हो. कशी सावरणार आहे ती मंडळी? सुनेत्रा वहिनी अजून दुःखातून बाहेर कशा पडणार आहे? हे सगळं पवार कुटुंबातलं दुःख पाहून मला एका बाजूला सत्तेची रणनीती आणि पक्ष व्यूहरचना वगैरे करणाऱ्या मंडळींची कीव येते आणि संतापही येतो. मित्रांनो, ही संस्कृती आपली नाहीये. अनेकांना वाटते दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र यावेत, काहींना वाटते नाही यावेत, परंतु भारतीय जनता पार्टीला मात्र रान मोकळं झाले की काय असं मला कालपासून वाटतंय. अजितदादा त्यांचा अडथळा होता की काय मला असं प्रश्न माझ्या निर्माण होत आहेत, कारण अजितदादा महायुतीत भाजपा सोबत राहून धर्मनिरपेक्षतेची भाषा बोलत होते, सर्व धर्म समभावाची भाषा बोलत होते, ते हिंदुत्ववादाची भाषा बोलत नव्हते. शिवशाहू फुले आंबेडकरांचा उच्चार वारंवार रोज करत होते. हे दादा गेल्यामुळं भारतीय जनता पार्टीची अडचण तर गेली नाही ना, त्यांच्यातला अडथळा तर दूर झाला नाही ना, कारण पवार नावाचा ब्रँड या महाराष्ट्रात आहेच आहे. मध्यंतरी कुणीतरी बोललं होतं, संजय राऊत किंवा कुणीतरी बोललं होतं की ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड आहेत महाराष्ट्रातले. हा पवार ब्रँड भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्ववादी राजकारणाला अडथळा ठरतोय का अनेक वर्ष? हा पवार नावाचा ब्रँड संपवण्याचं धोरण तर आर एस एस, भाजपा आणि त्यांच्या प्रणित संघटनांचं तर नाही ना, अशी शंका मनात येते.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.